डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ पिंगळवाडे वासीयांचे तहसीलदारांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 4 वर्षाच्या चिमुरडीवर नराधम विजय खैरनार या आरोपीने जे दुष्कृत्य केले, ही घटना अगदी निंदनीय आहे. याचे महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात विविध ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून, कॅन्डल मार्चच्या माध्यमातून तसेच निषेध मोर्चाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निषेध होत आहेत. आरोपीला लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी होते आहे. या अनुषंगाने पिंगळवाडे, तालुका बागलाण येथील ग्रामस्थांनी एकजूट होत बागलाण तहसील कार्यालय येथे निवेदन दिले. या निवेदनात ग्रामस्थांनी स्पष्ट म्हटले की सदर झालेली दुष्कर्म व वाईट घटना ही अगदी निंदनीय आहे. अशी घटना कसमादे पट्ट्यातच नाही तर महाराष्ट्रात किंवा भारतात कुठेही घडू नये यासाठी शासनाने लवकरात लवकर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशी द्यावी किंवा त्याचा सरळ एन्काउंटर करण्यात यावा अशी मागणी केली आहे. तसेच असे दुष्कृत्य कोणत्याही चिमुकलीबरोबर घडू नये यासाठी शासनाने सतर्क असावे अशा विविध मागण्यासाठी हे निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार कैलास चावडे यांना हे निवेदन सुपूर्द केले. यावेळी आंदोलकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बागलाण तालुका भाजपा मोर्चा अध्यक्ष बिंदू शेठ शर्मा, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कृष्णा भामरे, प्रगतिशील शेतकरी केदा भामरे यांनी जोरदार प्रतिक्रिया उमटवत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बागलाण तालुक्यातील विविध गावातील व समाज बांधव उपस्थित होते. विशेष बाब, या आंदोलनात जास्तीत जास्त सहभाग पिंगळवाडे गावाचा होता व त्यांनी यावेळी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला. निवेदनावर शेकडोच्या वर ग्रामस्थांनी स्वाक्षरी केली. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणेसह संदीप गांगुर्डे.
आज डोंगराळ येथील जी अमानुष हत्या झालेली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ बागलाण तालुक्यातील तसेच साक्री येथील पोलीस पाटील, प्रतापूरचे, देगावाचे विजू नाना, गोकुळ शेलार, पिंगळवाड्याचे लोकनियुक्त माजी सरपंच, ग्रामस्थ, नंतर आमचे किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा माऊली आणि उपस्थित सर्व प्रगतशील शेतकरी, आज डोंगरा येथील जी हत्या झालेली कन्येची, त्याचा आम्ही सर्व शेतकऱ्यांतर्फे जाहीर निषेध करत आहे आणि त्याचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा आणि अशा कृत्य करणाऱ्याला फाशीची शिक्षा तात्काळ झालीच पाहिजे अशी जाहीर मागणी मी लाखो शेतकऱ्यांतर्फे करतो. माझ्या शब्दांना विराम देतो आणि या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
आज आमच्या पिंगळगाव गावाच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्याचप्रमाणे आपल्या बिंदुशेठ शर्मा यांच्या वतीने आणि या ठिकाणी जी मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावामध्ये जी बालिकेची हत्या झाली, त्या अतिशय वाईट कृत्य आम्ही देवाभाऊला विनंती करतो, सरकारला विनंती करतो, यांना ताबडतोब फाशी झाली पाहिजे. नाही फाशी होत असेल तर त्यांना इन्काउंटर केलं पाहिजे, इन्काउंटर केलं पाहिजे. त्याच्यानंतर जर होत नसेल तर आमच्या पिंगळवाड्या ग्रामस्थांजवळ आमच्या आमच्या स्वाधीन करा. आम्ही त्याला काय शिक्षा करू, तर सरकारला ते मान्य असेल तर ते आम्ही मान्य करू.
आज ज्या अज्ञात बालिका, तिचं आज कोमलण्याचं वय होतं, आता ते फुलात रूपांतर होतं, पण अशा बालिका या नीच नालायक माणसाने कोण काय तो वैभव ना कसं
विजय खैरनार.
सॉरी, विजय खैरनार अशा नराधमाला सगळं गृहमंत्र्यांनी आणि शासनाने त्वरित कुठल्याही परिस्थितीत 3 महिन्याच्या आत केलं तर लोकांचा विश्वास बसेल, नाहीतर या शासनावरचा विश्वास उडत जाईल. एवढी बालिका, एवढी हत्या, इतका नराधम कधीच पाहिलेला नव्हता. तर या फास्ट ट्रॅक कोर्टात चालून 3 महिने त्या सजा झाली, तर आम्ही पण सरकारचं अभिनंदन.